या निवेदनाचं सर आता पुढे कसं होणार? नमस्कार. आज आम्ही सकल हिंदू समाज तर्फे निवेदन दिले, सरकारला पंतप्रधानांपर्यंत पोचवायला सांगितले आहेत आमच्या भावना. बांगलादेशमध्ये आज जे हिंदूंवर अनन्वित अत्याचार होत चाललेले आहेत, हे अत्याचार कुठेतरी थांबले पाहिजेत. मानवतेचा त्यांनी परिपाक गाठलेला आहे. अत्यंत क्रूरपणे एका हिंदू माणसाला, ज्याचा काहीही संबंध राजकारणाशी नाही किंवा देण्याघेण्याशी नाही, अशा व्यक्तीला फरफटत नेऊन भर चौकामध्ये अर्धमेलं करून त्याला उलटं टांगून झाडाला जिवंत जाळण्यात आलं. ही अत्यंत क्रूर घटना आहे. अशा घटना वारंवार होत चालल्या आहेत. मीडियाने आत्ता फक्त आम्हाला हे कळलं मीडियाच्या मार्फत म्हणून आम्हाला समजतंय, परंतु अशा असंख्य घटना बांगलादेशसारख्या एका अत्यंत क्रूर राजवट जिथे चाललेली आहे, अशा जिथे हिंदू अल्पसंख्याक आहेत अशा ठिकाणी चाललेले आहेत. ह्या सगळ्या अत्याचारांना वाचा फोडणं, तिथे आमच्या देशामध्ये जे बांगलादेशी घुसखोर आलेले आहेत त्यांच्यामार्फत ह्याची रेकी चालते का हेही समजायला पाहिजे. भविष्यात हे लोण भारतामध्ये पण येणार आहे. पश्चिम बंगालसारखं आपलं राज्य जे आहे हे या बांगलादेशींना पुरून उरलेलं आहे. तिथे सगळे बांगलादेशी घुसखोर येत आहेत. तर या सगळ्यावर आपल्या देशाच्या करन्सीवर याचा परिणाम होतोय, लोकांच्या स्थानिक व्यवहारावर याचा परिणाम होतोय, व्यापारांचा उदीम कमी होत चाललेला आहे. कुडाळसारख्या गावामध्ये अनेक बांगलादेशी घुसखोर आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रात ते काम करत आहेत, त्यांच्याकडे धड आधार कार्ड पण धड नाही आहेत. आणि अशा पद्धतीने त्यांच्याकडनं जे काही छुपे व्यवहार चाललेले असतील याची छुप्या पद्धतीनेच तपासणी होणं आवश्यक आहे. आम्ही काही जणांची तपासणी केली असताना ही सगळी आधार कार्ड फेक आणि फोटोशॉपवर बनवलेली असंही लक्षात आलं. हे यांची घुसखोरी जी आहे ही अनेक ठिकाणी आहे. वाळू माफियांमध्ये ते आहेत, इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये ते आहेत, सेंटरिंगच्या कामामध्ये आहेत, पंक्चरवाले आहेत, टायरवाले आहेत, कपडे विकणारे आहेत, भंगार विकणारे आहेत, प्लास्टिक विकणारे आहेत, गाड्या घेऊन फिरणारे आहेत. ते कोणत्या रूपात आमच्यासमोर येत आहेत हे आम्हालाच कळत नाही आहे. आमच्या वतीने आम्ही शासनाला अशी विनंती करतोय की या सगळ्या घुसखोरांना आपल्या गुप्तहेर यंत्रणेमार्फत शोधून काढावं आणि यांना आमच्या देशातनं हाकलून लावावं. आमच्या देशाच्या अस्मितेला जो धक्का पोचतोय, आमच्या हिंदू एकतेला जो धक्का पोचतोय, हिंदू धर्मावर जे अनन्वित अत्याचार चाललेले आहेत हे तात्काळ थांबणं आवश्यक आहे. आणि या सगळ्या विषयाची जागृती जनमानसात करण्यासाठी दोडामार्गमधनं मंगेश पाटील हे युवक आमचे आत्ता निघालेले आहेत, निघतायत.
मंगेश पाटील.
त्यांचा हा पदयात्रेचा कार्यक्रम सुरू आहे. ठिकठिकाणी जाऊन ह्या यात्रेचं आपण सगळ्यांनी तिथे उपस्थित राहून ज्या मार्गावर ही यात्रा जाणार आहे, बुधवारी ही ओरोसमध्ये येऊन जिल्हाधिकाऱ्यांना त्याचं निवेदन देणारे, समाप्त होणार आहे. आपण सगळ्यांनी या यात्रेला आपण सपोर्ट केला पाहिजे. त्यांची ही जी काही हिंदू वाचवा ही जी काही मोहीम, हिंदू धर्म वाचवा किंवा बांगलादेशींना भाग भागवा, पळवून लावा, ही जी काही मोहीम आहे त्या मोहिमेला आपल्याला सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रा प्रतिसाद देणं आवश्यक आहे. कारण आपल्या घराला आग लागलेली नाही आहे, त्यामुळे आपण अशाला कशाला पडायचं या भानगडीत, अशी ही जी काही वृत्ती आहे ही वृत्ती बदलली पाहिजे. ही आग कधीही आपल्या घरात पोचू शकते. आपण सुरक्षित राहणं आवश्यक आहे. अखंड सावधान असावे, दुश्चित्त कदापि नसावे, या समर्थांच्या वाक्यावर आमचा विश्वास आहे आणि त्या दृष्टीने आम्ही हे निवेदन सरकारला दिलेलं आहे. सरकार याची कार्यवाही लवकरात लवकर करेल आणि उपाययोजनेला सुरुवात करेल आणि तेही आम्हाला कळेल अशी आम्ही इच्छा आणि अशी आम्ही आशा बाळगून आहोत.
भारतामध्ये हिंदू बहुसंख्य असल्यामुळे झालंय, भारतामध्ये हिंदू बहुसंख्य असल्यामुळे इथले अल्पसंख्याक गुण्यागोविंदाने राहत आहेत. आताच एक सर्वे आला आहे की मुसलमान लोक भारतामध्ये सर्वात जास्त सुखी आणि सुरक्षित जीवन जगत आहेत. पण भारताचेच लचके तोडून हे जे दोन देश बनले, पाकिस्तान आणि बांगलादेश, या देशांमध्ये सुरुवातीपासून हिंदूंवर अत्याचार चाललेले आहेत. कुठच्याही जमावानी यावं, त्यांची घरं जाळावी, हिंदूंना जाळून ठार मारावं, कत्तली कराव्या, <coughs> महिलांवर अत्याचार करावे, बलात्कार करावे, हिंदूंची देवळं जा तोडून उद्ध्वस्त करून टाकावी, हे प्रकार तिकडे सर्रासपणे चालले आहेत. आणि हे थांबतील थांबतील अशी आम्ही आशा बाळगतो, पण मला आम्हाला वाटत नाही की हे प्रकार थांबतील. त्यामुळे आम्हाला आमची सरकारला अशी विनंती आहे की तुम्ही अलीकडे जो सी ए ए कायदा केला त्याची अंमलबजावणी कठोर करावी आणि या देशांमधल्या अल्पसंख्याक हिंदूंना सन्मानाने भारतात आणावं आणि त्यांचं इथे पुनर्वसन करावं. सरकारने आपल्या जमिनी त्यांना द्याव्यात किंवा वक्फ बोर्डाच्या जमिनी ताब्यात घेऊन त्या जमिनींवर त्यांचं पुनर्वसन करावं. आमच्याकडून सुद्धा या हिंदूंना जेवढी मदत करता येईल तेवढी आम्ही करू, असा शब्द आम्ही या निमित्ताने सरकारला देऊ इच्छितो. धन्यवाद.